नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे आपले M P S C Times या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आपली चालू आहे चालू घडामोडीची टार्गेट सिरीज आणि आज आहे चोवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस. तर आज तुम्हाला कोणत्या चालू घडामोडीच्या ज्या न्यूज आहेत या टार्गेटच्या माध्यमातून क्लिअर करायच्या आहेत त्याच्या संदर्भामधील आपला हा व्हिडिओ आहे. तर हा जे टार्गेट सिरीज सुरू आहे ती कंबाईन पूर्वपरीक्षा दोन हजार चोवीससाठी जी आहे ती सुरू आहे. एक गोष्ट लक्षात ठेवा, चालू घडामोडीचा सिलेबस जो आहे तो अत्यंत फास्ट आहे आणि तुम्हाला कंबाईनच्या परीक्षेसाठी कमीत कमी दीड वर्षाचं current affairs हे वाचून जाणं गरजेचं आहे राहणार आहे. त्याच्यामुळं जास्तीत जास्त ह्या विषयाकडं जर तुम्ही आतापासून जर बघितलं तर नंतर तुमच्यावरती प्रेशर जे आहे ते येणार नाही. त्याच्यामुळे या विषयाला लवकरात लवकर सर्वांनी सिरियसली घ्यायला सुरुवात करा. जास्तीत जास्त तुम्ही व्हिडिओला लाईक करत चला, तुमच्या लाईक्समुळे मोटिवेशन मिळतं आणि क्वालिटी कंटेंट आपल्या चॅनलवरती आपण अपलोड डेलीच्या डेली करत राहतो. आता फक्त इथून पुढे विचार करत राहू नका, पुस्तक आणि पेन हातामध्ये घ्या आणि लवकरात लवकर वाचायला सुरुवात करून घ्या. तर चालू घडामोडीचा जो टार्गेटचा कालावधी आहे आपला, आपण एक ऑगस्टपासून ही सिरीज जी आहे ती टार्गेटच्या कालावधीसाठीची ते आपण चालू केलेली आहे एक ऑगस्टपासून. तर हा कालावधी राहणार आहे एक ऑगस्ट ते एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस. मात्र आपल्याला याच्यामध्ये जो आहे तो टाइम जो आहे तो वाढवावा लागणार आहे, कारण सिलेबस जो आहे तो अत्यंत फास्ट आहे आणि आपल्याला प्रिपरेशनसाठी करंट अफेअर्ससाठी मिळणारा वेळ जो आहे हा दररोज आपल्याला एक ते दीड तासच आपल्याला करंट अफेअरच्या प्रिपरेशनसाठी मिळतो आणि काही वेळेला क्वचित ठिकाणी तुम्हाला जो आहे तो दोन तास इथं तुम्हाला वेळ जो आहे तो द्यावा लागेल, तर आणि तरच तुमचं दीड वर्षाचं करंट अफेअर जे आहे हे तुमचं क्लिअर आउट होऊन जाणार आहे, लक्षात ठेवा. त्याच्यामुळे ह्या विषयाकडे लवकरात लवकर तुम्ही गांभीर्यपूर्वक बघा. काय संपवायचं आपल्याला, जानेवारी दोन हजार चोवीस ते जून दोन हजार चोवीसच्या चालू घडामोडी ज्या आहेत ह्या टार्गेटच्या माध्यमातून आपल्याला संपवायच्या आहेत. मात्र हे एकतीस ऑगस्टपर्यंत आपलं हे होणार नाहीये, आपल्याला थोडासा इथं कदाचित वेळ जो आहे तो वाढवावा लागू शकतो, कारण आपल्याला टाइम लिमिटेशन आहे, कारण इतर सुद्धा आपल्याला विषय जे आहेत हे करायचे आहेत त्याच्यासोबतच. ठीक आहे, तर त्याच्यामुळं जे सोर्सेस सांगितलेले आहेत ते तुमच्याकडे असणं गरजेचे आहेत. यासाठी आपण वापरतोय सिम्प्लिफाईडचा अंक बत्तीस आणि अंक तेहतीसवा, परिक्रमाचं मासिक फेब्रुवारी ते जुलै दोन हजार चोवीस तुमच्याकडे असणं गरजेचं आहे आणि जे के टुडेच्या एम सी क्यूच्या पी डी एफ तुमच्याकडे असणं गरजेचं आहे जानेवारी दोन हजार चोवीस ते जून दोन हजार चोवीसच्या. ठीक आहे, तर या जे के टुडेच्या एम सी एम सी क्यूच्या पी डी एफ जे आहेत हे तुम्हाला ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि कॉमेंट सेक्शनमध्ये मिळून जाईल. अत्यंत महत्त्वाचा सोर्स आहे जे के टुडेचा, हे एम सी क्यू फॉर्मॅटमध्ये आहेत, लक्षात ठेवा. तर हे तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आणि कॉमेंट सेक्शनमध्ये मिळून जाईल. सिम्प्लिफाईड आणि परिक्रमा जे आहे ते तुम्हाला कोणत्याही बुक स्टॉलमध्ये जे आहे ते तुम्हाला अवेलेबल होऊ शकतं. त्याच्यामुळे हे तीन सोर्सेस तरी आपल्याला चांगलं करून जाणं परीक्षेला फार गरजेचं आहे. ठीक आहे, त्याच्यामुळे या जे के टुडेच्या एम सी क्यूच्या पी डी एफ सर्वांनी घ्या आणि दररोज तुम्हाला यामधून सुद्धा टार्गेट आहे तर ते सुद्धा तुम्हाला पूर्ण जे आहे हे करायचं आहे. तर बघा आज तुम्हाला काय संपवायचं आहे, तर सिम्प्लिफाईडचा आता अंक बत्तीस मधून आपण महत्त्वाचे पुरस्कार जो चॅप्टर आहे तो ऑलरेडी क्लिअर केलेला आहे सिम्प्लिफाईडच्या अंक बत्तीस मधून. आता तेहतीसवा अंक घ्यायचा सिम्प्लिफाईडचा, त्याच्यामध्ये काय वाचायचं आहे बघा, कान्स चित्रपट महोत्सव दोन हजार चोवीस, आंतरराष्ट्रीय बुकर पुरस्कार दोन हजार चोवीस, साहित्य अकादमी फेलोशिप, युनेस्को प्रेस स्वातंत्र्य पुरस्कार दोन हजार चोवीस, पुलित्झर पुरस्कार दोन हजार चोवीस, फिटली गोल्ड अवॉर्ड, बारावा लॉरियस क्रीडा पुरस्कार दोन हजार चोवीस, लता दीनानाथ मंगेशकर पुरस्कार, हॉकी इंडिया पुरस्कार दोन हजार तेवीस, ॲबेल पुरस्कार दोन हजार चोवीस, तेहतीसवा सरस्वती सन्मान दोन हजार तेवीस, Military Gender Advocate of the Year पुरस्कार, अम अमल क्लुनी महिला सक्षमीकरण पुरस्कार, शॉ पुरस्कार आणि ग्रीन एअरपोर्ट रेकग्निशन पुरस्कार. तर हे जे आर्टिकल्स दिलेले आहेत पुरस्कारासंबंधीमध्ये सिम्प्लिफाईडच्या अंक तेहतीस मध्ये तुम्हाला मिळून जाईल. तर हे विस्तृतपणे सांगितलेलं आहे. ठीक आहे, म्हणजे व्यवस्थितरित्या त्याची चर्चा जी ते आर्टिकलच्या माध्यमातून केलेली आहे. तर हे तुम्हाला आर्टिकल वाचायचे आहेत. ओके, जे कोणी दोन हजार पंचवीस साठी तयारी करतायत त्यांनी सुद्धा हे पॉईंट सगळे लिहून घ्या आणि हे तुम्ही वाचलेलं आहे का त्या त्या अंकामधून हे सुद्धा तुम्ही क्लिअर करा. वाचलेलं असेल तर येस इथं मेन्शन करायचं आहे, टिकमार्क करत चला किंवा येस वगैरे तुम्ही तुम्हाला जे योग्य वाटतं ते तुम्ही मेन्शन करू शकता. म्हणजे ॲटलीस्ट तुम्ही एकदा तरी वाचलेलं आहे ती गोष्ट, हे तुम्हाला त्याची जाणीव जी आहे ती सतत तुमची होत राहणार. आणि जर वाचलं नसेल तर ब्लँक सोडा, म्हणजे तुम्हाला ज्यावेळी वेळ मिळेल त्यावेळेला तुम्हाला ते आर्टिकल जे आहे ते शंभर टक्के तुम्हाला वाचायचे आहेतच. ठीक आहे, तर याचे जे लेक्चर्स असतील ते आपण आपल्या चॅनलवरती स्टेप बाय स्टेप लवकर सुरू करणार आहोत. मात्र आता तरी टार्गेट सिरीजच्या माध्यमातून हे तुम्ही पॉईंट सगळे एकदा वाचून घ्या. लेक्चर सुरू झाल्यानंतर पुन्हा तुमची रिव्हिजन जे आहे हे व्यवस्थितरित्या तुमची होऊन जाईल. ओके, त्याच्यानंतर परिक्रमाचं मासिक घ्यायचं आहे मे दोन हजार चोवीसचं. आता याच्यामध्ये जे महत्त्वाचे आर्टिकल होते मे दोन हजार चोवीस मध्ये जागतिक चॅप्टर चालू आहे, ह्याच्यामध्ये डिटेलमध्ये तुम्ही ऑलरेडी वाचलेलं असेल. आता जागतिक ॲट ए ग्लान्स, आता पॉईंट दिसताना तुम्हाला मोठे दिसतील पण हे हार्डली एक पॅरेग्राफमध्ये सगळे पॉईंट असतात, त्याच्यामुळे व्यवस्थित न्यूज तुम्ही एकदा बघून घ्या. तर बघा, तुर्कीमध्ये राष्ट्राध्यक्ष अर्देगॉन यांच्या पक्षाला स्थानिक निवडणुकात अपयश, ट्रम्प यांच्या विरोधातील हशमी हशमनी खटला, पाकिस्तानचा अफगाणिस्तानवर पुन्हा हल्ला, पाकिस्तानच्या ग्वादर बंदरावर अतिरेकी हल्ला, शिगेची नेगिश यांचे निधन, मार्चेल मार्चेलो गांधीनी यांचे निधन, डेमोक्रेटिक रिपब्लिक ऑफ कॉंगोमध्ये संघर्ष, साब्रूम एकात्मिक checkpost, J L O T S प्रकल्प, डब्ल्यू एम सी सीची एकोणतीसवी बैठक, प्रसिद्ध बांगलादेशी रवींद्र संगीत गायक सादी मोहम्मद यांचे निधन, D H L connect connectedness इंडेक्समध्ये भारताच्या क्रमवारी सुधारणा, पोखरा नेपाळची पर्यटन राजधानी म्हणून घोषित, वान गेथिंग युरोपियन देशातील सरकारचे नेतृत्व करणारे पहिले कृष्णवर्णीय नेते, ऑस्ट्रेलियाच्या एस एस एन आणि ऑकुस पाणबुड्या तयार करण्यासाठी ऑकुस गटाची भागीदारी, सी बी आय आणि युरोपोल यांच्यात सहकार्य करार, लुईस मॉन्टेनेग्रो पोर्तुगालचे नवे पंतप्रधान, सौदी अरेबिया प्रथमच मिस युनिव्हर्स स्पर्धेसाठी स्पर्धक पाठवणार, सेनेगलच्या राष्ट्राध्यक्षपदाच्या निवडणुकीत बसिरू डिमोमाये फाये विजयी. ठीक आहे, हे जागतिक म्हणजे आंतरराष्ट्रीय स्तरावरच्या घडामोडीचा चॅप्टर आहे. आपल्याला सिलेबसला आहे राज्यस्तरीय आहे, राष्ट्रीय स्तरीय आहे आणि आंतरराष्ट्रीय स्तरीय आहे. त्याच्यामुळे पहिल्यांदा आपण संपवताना राज्यस्तरीय, राष्ट्रीय स्तरीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरीय हे तीन चॅप्टर महत्त्वाचे संपवणार आहे. हे तीन संपले संपले की मग बाकीचे जे उरलेले चॅप्टर असतील, मग अहवाल निर्देशांक असतील, पुरस्कार असतील किंवा इतर ज्या कोणत्या गोष्टी असतील, समित्या असतील, ते सगळं आपण नंतर कव्हर करणार. मात्र सिलेबसला जे आधी दिलेले आहेत आपल्याला ते आपण सगळं क्लिअर करून घेणार आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर फ्लोरिडामध्ये अल्पवयीन बालकांच्या सोशल मीडिया वापरावर निर्बंध, थायलंडमध्ये समलिंगी विवाहास कायदेशीर मान्यता, भारतीय तज्ज्ञ कमल किशोर यांच्याकडे संयुक्त राष्ट्रांच्या आपत्ती जोखीम कमी करणाऱ्या कार्यालयाचे नेतृत्व, दिग्गज ऑस्कर विजेते अभिनेते लुई गोसेट ज्युनियर यांचे निधन, मानसशास्त्रज्ञ डॅनियल काह काहनेम काहनेमन यांचे निधन, युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळांच्या तात्पुरत्या यादीत मध्य प्रदेशमधील सहा नवीन स्थळे, झापोरिझिया अणुऊर्जा प्रकल्प, ऑकस अलायन्स सदस्यत्वाचा विस्तार करणार, संस्कृत संशोधन आणि शिक्षणाला प्रोत्साहन देण्यासाठी भारत नेपाळचा संयुक्त पुढाकार, जर्मनीमध्ये गांजाच्या मनोरंजनात्मक वापराला कायदेशीर मान्यता, गोल्डन ग्लोब पुरस्कार विजेत्या ज्येष्ठ अभिनेत्री बार्बरा रश यांचे निधन, अब्देल फताह अल सिसी तिसऱ्यांदा इजिप्तच्या राष्ट्राध्यक्षपदी, एस सी ओ सुरक्षा परिषदेच्या बैठकीत भारतीय शिष्टमंडळाचे नेतृत्व अजित डोवाल यांच्याकडे, फोर्ब्सची जागतिक अब्जाधीशांची यादी दोन हजार चोवीस, केंद्र सरकारकडून मित्र देशांना कांदा निर्यात करण्यास मान्यता, राकेश मोहन यांची जागतिक बँकेच्या आर्थिक सल्लागार समितीवर नियुक्ती, अबुधाबीकडे वर्ल्ड फ्युचर एनर्जी समिटचे आयोजन, भारताला मागे टाकत चीन बनला रशियन क्रूडचा सर्वात मोठा आयातदार, झिम्बाब्वेकडून झिग नावाचे नवीन सोने आधारित चलन सादर, भारताकडून मालदीवला पुरवण्यात येणाऱ्या आवश्यक वस्तूवरील निर्यात निर्बंध मागे, स्लोवाकियाच्या राष्ट्राध्यक्षपदाच्या निवडणुकीत पीटर पेलेग्रिनी विजयी, युएस आणि ब्रिटनमध्ये ए आय सुरक्षितता वाढवण्यासाठी युती, ब्रिटिश भौतिकशास्त्रज्ञ पीटर हिग्ज यांचे निधन, इस्रायलद्वारे सी डोम संरक्षण प्रणाली तैनात, लिंडी कॅमेरून, जगजीत पावडिया यांची आंतरराष्ट्रीय अंमली पदार्थ नियंत्रण मंडळावर पुनर्नियुक्ती, जागतिक सायबर क्राईम निर्देशांक, भारताकडून नेपाळला रुग्णवाहिका आणि स्कूल बसेसची मदत, अमेरिका, जपान आणि फिलिपिन्सची पहिली त्रिपक्षीय शिखर परिषद, भारताद्वारे डब्ल्यू टी ओमध्ये सलग पाचव्यांदा शांतता कलम लागू, बाल्टिमोर ब्रिज दुर्घटना. आणि याच्यामध्ये अजून एक त्या पेजच्या शेवटी तुम्हाला सदानंद दाते यांची माहिती जी आहे ती दिलेली आहे, तर ती तुम्ही एकदा वाचून घ्या. तर हे जागतिक ॲट ए ग्लान्समध्ये ह्या सगळ्या पॉईंट्स जे आहेत ते तुम्हाला वाचायचे आहेत. तर हे ते तुम्ही पॉईंट्स केले, इथं पूर्ण तुम्हाला सांगितलंय, पूर्ण इथं येस ऑर नो हे तुम्ही वाचलं असेल तर त्याला टिकमार्क करत चला, ठीक आहे. ॲटलिस्ट या सिरीजच्या माध्यमातून कोणत्या कोणत्या न्यूज झालेल्या आहेत इतकं तरी तुम्हाला समजून येईल. त्याच्यामुळे थोडंसं केअरफुली या सगळ्या सिरीज ज्या आहेत ते तुम्ही बघत चला, ठीक आहे. ते ते पॉईंट्स तुम्ही नोट डाऊन जरी केलं तरी सुद्धा चालेल, म्हणजे पॉईंट्स समोर आला की त्यामध्ये काय घडलेलं आहे हे तुम्हाला क्लिक व्हायला पाहिजे, इतकी तुमची उजळणी जी आहे ही तुमची व्हायला हवी. त्याच्यामुळे हे सगळे सिरीज जे आहेत ते मनापासून सर्वांनी फॉलो करायचे आहे. त्याच्यानंतर जी के टुडेची पी डी एफ जे मराठीमध्ये आपण बनवलेली आहे जानेवारी दोन हजार चोवीस पासून जून दोन हजार चोवीस पर्यंतच्या, यामधून तुम्हाला रोज पंचवीस ते तीस प्रश्न न चुकता वाचायचे आहेत, लक्षात ठेवा. रोज पंचवीस ते तीस प्रश्न न चुकता वाचायचे आहेत. त्याचं प्रश्न उत्तर त्याचं विश्लेषण देखील आपण दिलेलं आहे त्या त्या पीडीएफ मध्ये. ह्या जी के टुडेच्या पीडीएफ ज्या आहेत मराठीमध्ये आपण बनवलेले आहेत, तुमचा वेळ जेणेकरून नक्कीच वाचेल. तर याची लिंक तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि कॉमेंट सेक्शनमध्ये दिलेली आहे. नक्कीच तुम्ही वेळ जाण्याआधी ह्या सगळ्या पीडीएफ घ्या आणि त्या वाचायला लवकरात लवकर सुरुवात करून घ्या, ठीक आहे. तर हे झालं आजचं टार्गेट. तर सर्वांनी व्यवस्थित फॉलो करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि नक्की चॅनल आपलं सबस्क्राईब करून घ्या. भेटूयात पुढच्या व्हिडिओ सेशनमध्ये. Thanks for watching guys and all the best.